आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.
पुराच्या पाण्यात अडकलेल्यांना दिला मदतीचा हात. शिवसेना ठाकरे गट आणि अष्टमीतील विविध संस्थांनी घडविले माणुसकीचे दर्शन. मुसळधार पावसामुळे गुरुवारी रोह्याच्या कुंडलिका नदीने रौद्र रूप धारण केले होते. धोक्याची पातळी ओलांडल्याने रोहा शहरासह ग्रामीण भागांमध्ये पुराचे पाणी शिरले. नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने रोह्याचा अष्टमी गावाशी संपर्क तुटला. कोकण रेल्वेने आणि एसटीने आलेले शेकडो प्रवासी रेल्वे स्टेशन परिसरात अडकून पडले. पुराचे पाणी वाढत असल्याने अडकून पडलेल्या प्रवाशांमध्ये घबराट पसरली. अशा वेळी मदत करणे हे परमकर्तव्य आहे, अशी भूमिका घेऊन अष्टमीकर नागरिकांनी या प्रवाशांसाठी मदतीचा हात पुढे केला. विशेषतः अष्टमीकरांविषयी बोलायचं झाल्यास पुराचा सगळ्यात मोठा फटका अष्टमीकरांना बसला. मात्र अस्मानी संकटाशी झुंजताना अष्टमीकर डगमगले नाही. शिवसेना ठाकरे गट आणि अष्टमीतील विविध संस्थांनी माणुसकीचे दर्शन घडवत सर्वांची मने जिंकली. पुरामुळे कोकण आणि मध्य रेल्वेची सेवा ठप्प होती. अष्टमी पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे रोहा रेल्वे स्टेशनमध्ये अडकलेल्या प्रवाशांना अष्टमीतील तरुणांनी कंबरभर पाण्यातून सहीसलामत बाहेर आणले. येथील जिजाऊ बचत गट भवन येथे अल्पोपहार व जेवण्याची सोय केली होती. गावातील अनेक घरात पुराच्या पाण्यामुळे अडकलेल्या नागरिकांच्या जेवणाची व राहण्याची सोय सुद्धा जिजाऊ बचत गट भवन येथे केली होती. येथे महिलांचा सहभाग उत्स्फूर्त होता. जिथे जीवाचा भरवसा नव्हता तिथे काय होईल हे माहीत नव्हते. अशा वेळी धावून आलेल्या अष्टमीकरांनी आपले रक्षण केल्याची भावना पुरात अडकलेल्या प्रत्येकाने व्यक्त केली.
रोहा कुंडलिका नदीला पूर आल्यानंतर आज रेल्वे प्रवासी महिला बचत गट भवन इथे आणण्यात आलेले आहेत. तरी आपण या प्रवाशांच्या इथे आलेलो आहोत. तर प्रवाशांना आपण विचारतोय, तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आलात?
मी सिद्धेश साली, मुंबईतून आता रोह्यासाठी आलेलो आहे. पण रोह्यामध्ये पुलावरती पाणी असल्यामुळे शहरात जाणं शक्य नाही. सो या अष्टमी गावामधील ज्या ग्रामस्थ आहेत त्यांनी राहण्याची आणि आता तात्पुरती चांगली सोय केलेली आहे. यांचे सर्वप्रथम आभार. आणि आता जसं पाणी कमी होईल तसं आम्ही शहरामध्ये आमच्या आमच्या घराकडे जाणार.
तुम्ही कुठून आलात आणि आता कुठे जाणार?
मुंबईतून आलो दिव्यावरून आणि आता रोहा सिटीमध्ये चाललो.
ओके. आता पाणी ओसरल्यावर तुम्ही जाणार. इथं व्यवस्था तुमची कशी करण्यात आली?
व्यवस्था खूप छान केली आहे गावकऱ्यांनी इथे.
हां.
आता नाश्ता असेल सकाळचा, दुपारच्या जेवणाचं वगैरे जेवढे आहे माझ्यासहित इथं जी अडकलेली लोक आहेत ज्या पाण्याजवळ, त्या सगळ्यांची राहण्याची वगैरे व्यवस्था त्यांनी उत्तम प्रकारे केली.
हां, ओके.
आज ह्या पूरस्थिती निर्माण झाली त्याच्याबद्दल आपण ह्याच्यामुळे माणसं जी आणलेली आहेत, जिजामाता भवनमध्ये जी माणसं जमा केली त्यांच्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन काही ना काही म्हणजे एक पुलाव भात म्हणून असं करून, कुठे चहा अशी करून आम्ही सर्वांनी सगळ्यांनी एकत्र मदत करून त्यांना नाश्त्या पाण्याची सोय करून आता जेवणाची पण सोय केलेली आहे.
त्यांना साधारण तरी किती वाजता आणलात आणि कधी आणलात?
7:30 वाजल्यापासून माणसं इथे चालू आहे.
7:30 वाजल्यापासून.
म्हणजे पाणी शिरलेलं आहे. मराठवाड्याची लोक आहेत, रेल्वे स्टेशनची लोक आहेत, ट्रेननी आलेली सगळी लोक आहेत.
ट्रेनने आलेली.
त्यांना इथे लोकांनी आमच्या सगळ्या आणून इथे जिजामाता भवनमध्ये ठेवलेले आहे आणि त्यांची सगळी नाश्त्याची, चहाची, जेवणाची सोय आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन केलेली आहे.
तरी एसटीतनं आलेले किती प्रवासी आहेत साधारण?
अजून आणणारी जवळजवळ 25 माणसं आहेत आणि अजून आणायला गेलेली आहेत.
ट्रेनमध्ये तीन ट्रेन येतात ना आपल्याकडं.
आणि ट्रेनमधनं आलेली लोक आहेत ना?
हा, काही
मुंबई मुरुड.
अतिशय आपण चांगली व्यवस्था केलेली आहे त्यांनी. आता आम्ही गेलो असता त्यांनी सांगितलं आम्हाला का चांगली अष्टमी ग्रामस्थांनी सोय केलेली आहे.
सगळे एकत्र येऊन हे सगळ्यांची सोय केली.
ओके, धन्यवाद. कोकण रेल्वेवरनं येणारी जी वाहतूक बंद पडली, त्यामुळे जे रोहेकडे जाणारी नागरिक आहेत, प्रवासी आहेत, ते रोहा स्टेशनला अडकले. त्यानंतर तुम्ही इथे आणलेत त्यांना.
हो.
ते सकाळी किती वाजता त्यांना इथे आणलेत?
आता आम्ही सकाळी 7:30 वाजता, 7:30, 8 वाजता, 8:30, 9 वाजता जी ट्रेन आली ती लोकांना घेऊन आलो. पण ती बस अडकलेली, आम्हाला इन्फॉर्मेशन लवकर मिळाली नाही, ती उशिरा मिळाली. ती 11, 10:30 वाजता, 10, 10:30 वाजता इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर त्या बसच्या लोकांना सुद्धा घेऊन आलो. अष्टमीतील सगळी लोक सपोर्ट करतायत, अष्टमीतील सगळी समाजाची लोक मदतीसाठी धावत आहेत. हे कुठल्याही संस्थेतून किंवा यातून आहे, सगळं अष्टमीकर म्हणून सगळे जोमाने मदत कार्य करत आहेत. सगळीकडची नागपूरची गाडी आली, नागपूरची जी ट्रेन आली, त्या ट्रेन मधली लोक सुद्धा आहेत. काही जणांना लांब लांब जायचं आहे. मुरुड बस मधली, मुंबई मुरुड बस होती, त्या बस मधली लोक सुद्धा आम्ही इथं आणून त्यांची सोय केलेली आहे.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.